पृथ्वीवरचे सगळे क्षत्रिय कुणी संपवले होते, त्यांचा वारसा आता देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय, असा थेट वार करत मनोज जरांगे पाटील यांनी आमदार राजेंद्र राऊत यांना लक्ष्य केलेलं आहे. आता हे एक उदाहरण आहे बघा, maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुका त्या त्या मतदारसंघामध्ये कशा जातीनिष्ठ, जातीय विद्वेष पसरवणाऱ्या होऊ शकतात, नव्हे तर होणारच आहेत, अशी परिस्थिती तमाम राजकारण्यांनी maharashtra मध्ये निर्माण केलेली आहे. महायुतीच्या सरकारने मनोज जरांगे पाटील यांचा शब्द प्रमाण मानून त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी माजी न्यायमूर्तींची समिती नेमली काय, प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली काय आणि मध्येच ते थांबवलं काय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील आणि गरजवंत मराठ्यांना सांभाळायचं, दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी मतांची काळजी घेत ओबीसी नेत्यांना सांभाळायचं असं ठरलेलं गणित आणि त्याच्यामध्ये मोडता पाय घालण्यासाठी मग उतरले ते maharashtra च्या राजकारणातले वस्ताद sharadpawar. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची कशी व्यापक भूमिका आहे, केवळ मराठाच नाही तर लिंगायत, मुस्लिम, धनगर याच्याविषयी देखील ते कसं बोलत आहेत असं म्हणून शाबासकी दिली आणि राजकारण पेटलं. लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आता धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये बार्शी हा विधानसभेचा मतदारसंघ येतो, तिथे ओमराजे निंबाळकरांना पंचावन्न हजाराची लीड मिळाली आणि मग राजेंद्र राऊत यांचं धावतदानानं स्वाभाविक. मग रोहित पवार यांनी राजेंद्र राऊत यांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला. चारशे एकर जागा बार्शी बार्शी शहरालगत आहे आणि ती कुणाची आहे, कोण कोण कोणाचा भाऊ तिथं काम करतोय, कसा व्यवसाय करतोय हे त्यांनी सांगितलं. त्याला मग राजेंद्र राऊत यांनी देखील आपला तोंडाचा पट्टा जोरामध्ये वाजवला आणि तो पट्टा चालवत असताना त्यांनी थेट sharadpawar यांच्यावर देखील टीका केली. आता एकमेकांवर भ्रष्टाचाराचे हे आरोप, दुसरीकडे जाती विद्वेषाचं वातावरण तयार करणं आणि आता मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी बोलणं म्हणून राजेंद्र राऊत हे चर्चेमध्ये आलेले आहेत. आणि आपण या सगळ्या परिस्थितीविषयी एकूण maharashtra त काय होऊ शकतं याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात.
एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. मनोज जरांगे पाटील यांच्या अवती भोवती जी काही गर्दी झालेली आहे त्या गर्दीमुळे भल्या भल्या राजकारण्यांची झोप उडालेली आहे. मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये लोकनेते Sharad Pawar यांनी मोठ्या खुबीने मनोज जरांगे पाटील यांचा कसा वापर करून घेतला याच्या वेगवेगळ्या कथा, वास्तवातील कथा या राजकारण्यांकडून चर्चेला आणल्या जात आहेत. त्याच्यामध्ये अर्थातच महायुतीकडून ते आणल्या जात आहेत. आता हे राजेंद्र राऊत जे आहेत हे अपक्ष म्हणून निवडून आले, त्यांचा भाजपला पाठिंबा, मग त्यांनी मध्यस्थी केली मनोज जरांगे पाटील आणि सरकारमध्ये बोलणं व्हावं यासाठी त्यांनी बरेचसे कष्ट घेतले, मध्यस्थाची भूमिका त्यांनी घेतली. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर वेगवेगळे मंत्री शंभूराज देसाई वगैरे यांच्याशी त्यांचं बोलणं करून देणं वगैरे असा रोल त्यांनी केला. मग मग आता हा रोल केल्यानंतर आता मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मंत्र्यांनी या आमदारापासून सावध राहायला पाहिजे असा सल्ला मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. कारण की आता हे फडणवीस बोले आणि राजेंद्र राऊत हाले असं चित्र सध्या दिसतंय असं मनोज जरांगे पाटील यांनी आरोप केलेला आहे. आता बघा की बार्शी हे नेहमी चर्चेत असलेलं नाव, आता या बार्शीमध्ये जे काही राजकारणाचं वेगवेगळ्या पद्धतीने जे बारसं नेहमी केलेलं आहे तिथल्या स्थानिक राजकारण्यांनी, ते कसं आहे पुन्हा काही कुणाला सांगण्याची गरज नाही. राजेंद्र राऊत यांच्या संपत्तीविषयी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका देखील काही दिवसांपूर्वी दाखल झाली होती. आता त्यांच्यावर रोहित पवार यांनी जे ज्या पद्धतीने आरोप केलेला आहे, वाळू खडी किंवा ती सगळी चारशे एकरची जमीन, मग त्याचं काय चाललेलं आहे, कसं होत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही आमच्या नादी लावू नका, लागू नका, आमच्या युवकांवर तरुणांवर गुंडा गुंडगिरी करू नका, दहशत माजू नका असा इशारा रोहित पवार यांनी दिला. मग त्याला प्रत्युत्तर म्हणून राजेंद्र राऊत यांनी मगरपट्ट्यात तुम्ही काय केलेलं आहे, पुणे जिल्ह्यामध्ये काय केलेलं आहे, बँका कशा कामाला लावलेल्या आहेत, कारखाने कसे गिळलेले आहेत आणि पवार कुटुंबाने जे काही maharashtra मध्ये जे काही भ्रष्टाचार केलेला आहे तो मला बोलायला भाग पडू नका, मी फार छोटा कार्यकर्ता आहे, साहेब फार मोठे आहेत, त्यांच्या तुलने त्यांच्यावर मी आरोप करू शकत नाही, परंतु जर मला वेळ आणली तर मी ते काढेन, अशा पद्धतीची त्यांची ती भाषा मागच्याच महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी ती वापरलेली.
मग आता ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला फटका बसलेला आहे, ओमराजे निंबाळकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या खासदाराला लीड दिली गेलेली आहे. मग आता ज्या वेळेला दिलीप सोपल किंवा इतर कोणी आपल्या समोर उभे राहील तर आपली काय गत होईल याच्या चिंतेने राजेंद्र राऊत यांना ग्रासलेला आहे. आणि मग त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या म्हणजे त्यांनी कुणाला आव्हान दिलेलं आहे की त्यांच्या आंदोलनाची जी काही दिशा आहे, ज्या पद्धतीने ते महायुतीच्या सरकारवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर वाटेल तसे आरोप करत सुटलेले आहेत, मग त्या मनोज जरांगे पाटील यांनी sharadpawar, उद्धव ठाकरे किंवा नाना पटोले यांच्याकडून लिहून घेतलंय का, लिहून घ्या आणि ते दाखवा असं आव्हान त्यांनी दिलेलं आहे. काय लिहून घ्या की होय आम्ही ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देणार किंवा देऊ इच्छितो असं लिहून घ्या. मग त्याला उत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये एक उत्स्फूर्त बैठक घेतली. आता ती उत्स्फूर्त का? कारण बार्शीमधून तीनशे गाड्या, तीनशे गाड्यांमधून मराठा सेवक तिथं सगळे आंदोलक तिथं आले. कुठं आले? अंतरवाली सराटीमध्ये आले. आणि त्यांनी मनोज दादा मनोज दादा त्या राजेंद्र राऊत यांचं काहीतरी बघा असं म्हणत चर्चा केली. आणि मग स्पष्टपणे धडधडीतपणे मनोज जरांगे पाटील यांनी आपली तोफ डागली. आता बार्शीमध्ये देखील घर घोंगडी बैठका घ्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे. मग आता याच्यामध्ये मराठा आरक्षणाची जी मूळ मागणी आहे त्या मागणीचं काय? त्या मागणी म्हणजे मला राजकारणात पडायला तुम्ही भाग पाडू नका फडणवीस साहेब, तुम्ही ते लवकर द्या असं जरांगे पाटील वारंवार आता अलीकडे म्हणायला लागलेले आहेत. परवा त्यांची शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून भ्रमणध्वनीवर चर्चा देखील चांगली झालेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी हे चर्चा करण्याचं जे काही ठरवलेलं दिसतंय, कुठेतरी सुरुवात केलेली आहे, याचं खरं तर सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. कारण हे जे काही तू तू मै मै आणि एक वेगळ्या दिशेने जे काही सगळं चाललेलं आहे, सर्वसामान्यांना हे खटकणारं आहे, हे मान्य नाहीये. मग आता तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये काय किंवा मराठवाड्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हे जे काही पेटवलं गेलं, पेटलं गेलं आणि आपली राजकीय पोळी ज्यांनी ज्यांनी भाजून घेतली त्यांनी खरं तर शर्मेने माना खाली घालायला पाहिजे. मग ते दोन्ही बाजूचे आहेत, असं पुन्हा एकावर आरोप करून चालणार नाही. जर शरद पवारांनी मराठ्यांचा उपयोग करून घेतला तर मग शरद पवारांवरती वेळ यायला पाहिजे. दुसरीकडे महायुतीच्या एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यावर तशी वेळ यायला पाहिजे की तुम्ही ओबीसीचं संघटन केलं, तशी वेळ यायला पाहिजे. म्हणजे त्याचा शब्दशः मी काही आपण विश्लेषण करत असताना कुणावर असा व्यक्तिशः आपण आरोप करत नाही, परंतु मी राजकीय नेते, जबाबदार नेते म्हणून आणि सर्वच राजकारण्यांनी शर्मेनं मान खाली घालायला पाहिजे असं आपण म्हणतोय, हे इथे आधी आवर्जून लक्षात घ्या. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या मनामध्ये असलेली चीड, ह्या चिडीचा कुणीतरी विचार केला पाहिजे की नाही. म्हणजे आता राजेंद्र राऊत यांनी जो काही प्रश्न पुन्हा विचारलेला आहे जरांगे पाटील यांना, तो काय विचारलेला आहे की तुम्ही महा आघाडीच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना का विचारत नाही? मग मनोज जरांगे पाटील यांचं असं म्हणणं आहे की अरे सत्ता तुमची आहे, आधी तुम्ही लिहून द्या की आम्ही सत्तेमध्ये आहोत, आम्ही राज्यकर्ते आहोत, आम्ही जे काही तुम्हाला आश्वासनं आतापर्यंत जे दिलेली आहेत ती का दिली? मग माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती का नेमली? मोडी लिपी, उर्दू भाषा जाणणारे सगळे जाणकार का नेमले तहसील कार्यालयामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये? त्या नोंदी, कुणबी नोंदी कोणाकोणाच्या आहेत हे शोधायचं का काम तुम्ही सुरू केलं आणि मध्येच ते का थांबवलं तुम्ही? म्हणजे वाजत गाजत छत्रपती शिवरायांची शपथ घेत तुम्ही तो अधिसूचनेचा मसुदा हातामध्ये ठेवला, सगळा उल्लेख केला आणि मग आता आठ लाख त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत, मग त्याचं करायचं काय वगैरे असं सगळं बो बोळवण केली. मग आता काय लोकसभा निवडणुका आल्या, त्याच्यानंतर तीन तीन चार महिन्यांनी ते बघू, असं करून करून काय केलं, त्या अधिसूचनेच्या कागदाचं काय आलं, त्याची साधी पुंगळी झालेली आहे. आणि मग हे केलं कुणी, मग याचं आश्वासन का दिलं? मग याच्यावर ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांना असं विचारलं जातं पत्रकारांकडून की तुम्हीच हे केलं होतं, मग ते कुठं थांबलं मध्येच तुमचं? मग त्यावेळेला कुणबी म्हणून प्रमाणपत्र तुम्ही देणार होता, ज्यांच्या नोंदी आहेत, तुम्हाला जे कायदेशीर कायद्याच्या चौकटीमध्ये तुम्ही ते सुरू केलं होतं, मग ते तुम्ही काय, त्याच्यावर काय आहे तुमचं? किंवा तुम्ही जे आश्वासन दिलं होतं, तसा मसुदा हातात ठेवला होता, त्याचं काय? मग त्यावर त्यावर देवेंद्र फडणवीस यांचं उत्तर काय आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याच्यावर अभ्यास करत आहेत, त्याच्या सगळ्या बाजू तपासून घेत आहेत, असं ते मुख्यमंत्र्यांवर ढकलतात. म्हणजे ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांनी असं सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव आणतात आहे की हे तुम्ही ते काही करू नका, ते कुणबी प्रमाणपत्र देणं थांबवा, असा दबाव आणतात आहे, असं ज्या वेळेला म्हटलं त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलं की तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारा की मी दबाव आणताय काय, म्हणजे फडणवीस दबाव आणतात आहेत का त्या संबंधी. मग मुख्यमंत्र्यांनी लगेच खुलासा केला की नाही नाही, त्यांचा मला पूर्ण सहकार्य वगैरे ते सगळं केलेलं आहे.
मग आता ज्या वेळेला मुंबईकडे मोर्चा हा धडकणार होता त्यावेळेला वर्षा बंगल्यावर जी काही रात्री त्यावेळेला जी बैठक घेण्यात आली होती या संबंधी, त्या बैठकीमध्ये पोलीस अधिकारी उपस्थित होते, सामाजिक न्याय प्रशासनाचे सचिव प्रधान सचिव भांगे तिथं उपस्थित होते. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस उपस्थित नव्हते. मग ते ज्या वेळेला हे आंदोलन शिगेला पोहोचलं होतं, हे सगळं सगळ्या मधल्या काळामध्ये जे घडून गेलं, मग ते वारंवार सांगायचे की आमच्या डीएनए मध्ये आहे, आमच्या डीएनए मध्ये ओबीसी, असं सांगून काय करत होते, भुजबळांना आणत होते, पडळकरांना आणत होते, सगळ्यांना आणत होते. मग आता ते त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचा उद्वेग जास्तीत जास्त, इतकी चीड ती निर्माण होत गेलेली आहे. आणि जसं सुरुवातीला मी म्हटलं की परशुराम किंवा आता फडणवीस तसं व्हायला लागलेत वगैरे, ही जी विखारी भाषा आहे ती खरं तर केली जायला नको आहे, ती कुणालाच मान्य होणार नाही. आणि मग फडणवीस यांचे जे काही समर्थक, त्यांचे प्रवक्ते, त्यांचे चाहते, त्यांचे सगळे जे अभ्यासू सगळे जे नेते की फडणवीसांच्या काळामध्येच हे सगळं मराठा आरक्षणाचे निर्णय घेतले गेलेले आहेत, तरी देखील ज्या वेळेला sharadpawar सत्तेमध्ये नसतात त्याच वेळेला हा प्रश्न कसा ऐरणीवर आणला जातो असं सगळं विचारलं जातं. मग त्याला एकटे sharadpawar जबाबदार आहेत का? तर त्याला एकटे sharadpawar जबाबदार आहेत असंही म्हणता येत नाही. मग सगळे म्हणजे सब घोडे बारा टक्के, सगळ्यांनीच सगळ्या राजकारण्यांनी कमरेचं सोडून राजकारण करायचं ठरवलेलं आहे. आता याच्यात मरतय कोण? याच्यामध्ये मरतोय सामान्य माणूस. मग तो ओबीसी मधला गरीब माणूस आहे, मराठा समाजातला असेल, मुस्लिमांमधला असेल, धनगर असेल, कायकाडे असेल, राजपूत असेल, कुठलाही समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, तो गरीब मरतोय, त्याचं काय? तर त्याचा विचार करायचा नाहीये. आपल्याला फक्त निवडून येण्याचे गणित आखायचे आहेत. आणि म्हणून आपण इथे चर्चा केलेली की बार्शीचं म्हणजे आज ते सगळे ते वादविवाद चालू आहेत, म्हणून ते केवळ बोलण्यापुरतं एक उदाहरण ठेवलेलं आहे. आणि आता जे काही त्याचा सूक्ष्म जो अभ्यास होणार आहे सगळीकडं, तो अभ्यास सगळा सुरू आहे की आपल्याला कोणता विधानसभेचा मतदारसंघ जिंकायचा आहे, काय होणार आहे, हे सगळे आडाखे माजले जातील आणि पेटवा पेटवी केली जातील, एकमेकावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातील वगैरे वगैरे, असं करून आपली आपणच बाजीगर आहोत हे दाखवून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जाईल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.